आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची मोठी आवक आली असून जवळपास 1,500 कांद्यांची गाड्या सोलापूर बाजार समितीमध्ये दाखल झाल्या आहेत. त्यामुळे बाजार समितीचे कांद्याबाबतीचं नियोजन कोलमडल्याचं बघायला मिळत आहे. कांद्याची जास्त आवक झाल्यामुळं बाजार समितीत सर्वत्र कांदाच कांदा बघायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नियोजनाअभावामुळे फटका बसला आहे. कांद्याच्या काही गाड्या बाजार समितीने बाहेर काढलेल्या बघायला मिळत आहेत. यामध्ये कांद्याला जवळपास 1800 ते 2200 रुपयांचा दर देखील कांद्याला मिळत आहे. मागील आठवड्यामध्ये हाच दर 4000 रुपयांपर्यंत होता. त्यामुळं 50% कांद्याच्या भावामध्ये दर पडल्याचं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हॅलो सर, मी सोलापूरचा बार्शी तालुक्यातील पानगाव येथील शेतकरी आहे. मला सांगा, शेतकरी इथं जीव दे हा, तरी इथं तुम्ही निर्यात बंदी परवा म्हणलं होतं 4 दिवसात उठवल, तरी उठवली नाही. हा, हजारानं 1200नं माल द्यायचा का शेतकऱ्यांनी? हा, 2000 रुपये 24 24चे गोणीचे 1700 रुपये रेट आहे. हा, आम्ही ते खरेदी उधार देत नाहीत आम्हाला दुकानदार. हा, आणि तुम्ही आज आमचा एक नंबर माल 1500नं खरेदी करता. हा, एक एकराला आम्ही 4 डोस देतो 25,000चे. हा, आणि मला सांगा, फुटबॉलचा संघ विजयी झाला, त्या खेळाडूंनी मोदींनी 1-1 कोटी रुपये घोषित केले. विजय त्या संघाला, खेळाडूला, प्रत्येक खेळाडूला 1-1 कोटी रुपये घोषित केले. आणि इथं शेतकऱ्याला इतकं इतकं इथं 8 दिवस झाला मरमर चालू आहे. एक दिवस मार्केट बंद राहतंय, पुन्हा चालू होत आहे, तरी त्या कुठल्या गोष्टीचा विचार नाही.
नुसतं एक बॉलला लात मारायला, एक बॉलला लात मारायला त्यांना तुम्ही तेवढी बक्षीस देतो.
निर्यात बंद केली रात्री.
शेतकरी किती काय हे करतो.
आज बघा, मार्केटमध्ये दररोज एक 10 दिवस झालं हजारो गाड्याची आवक आहे. केवळ ढिसाळ नियोजन आणि मार्केट कमिटीच्या चुकीमुळं सगळ्या शेतकऱ्यांचे हाल खूप होत आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी इथं ना लघवीची सोय आहे ना जेवायची सोय आहे. जे काही करायचं आहे आडत्यानेच करायचं आहे, आडत्यानेच मरायचं आहे, व्यापाऱ्यांनीच मरायचं आहे. मार्केट कमिटी मात्र नुसतं बसल्या जागी मालक होऊन बसली आहे. आणि केंद्र सरकारनं निर्यातबंदी न सांगता जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आमच्या गाड्या एक्सपोर्टसाठी रस्त्यात होते, करोडोंचं नुकसान झालेलं आहे. हे कोण भरून देऊ शकतं आहे का? कोणी देऊ शकणार नाही. आणि मार्केट कमिटीमध्ये सगळे गेट जे आहेत फक्त चोरांसाठी ओपन आहेत, चांगल्यांसाठी ओपन नाहीत. तुम्हाला सांगतो, मार्केट कमिटीमध्ये एवढी चोरी आहे हिशोबाच्या बाहेरमध्ये. तुम्हाला इथं तुमचे कॅमेरे असतील तर बघा किती बाया पिशव्या भरून बाहेर जातात आणि मार्केट कमिटीच्या गेटच्या बाहेरच कांदे विकत बसतात चोरं. त्याला मार्केट कमिटी काय करू शकत नाही. आणि जे आम्हाला त्यांना भांडणं करायचे आहेत आम्हीच करावं लागतं आहे. मार्केट कमिटी फक्त बघायचं सोंग घेते, बाकी काय करत नाही.
आणि गेटमध्ये वॉचमॅन जे आहेत फक्त कागदावरती, आम्हाला तरी कुठं दिसत नाहीत. जे चोरं येतात ना तेच वॉचमॅनला काय म्हणतात, हे गबस रे, म्हणजे अरेरावी झाली इथं सगळ्यांची. आणि यावर मार्केट कमिटीचं काय बोलणं नाही आहे. कर्मचारी लोकं तर आम्हाला कुठं दिसत नाहीत, फक्त टिपणं कुठं आहे, शेअर्स कुठं आहे एवढंच त्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर यांना चोरी का थांबवता येत नाही याचं कारण आजपर्यंत आम्हाला कळालं नाही.